महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मा जिजाऊ साहेब, मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि आज तारखेप्रमाणे ज्यांची जयंती आहे आणि आम्हाला त्यांनी एक शिक्षणाची व्याख्या दिली आहे, ती शिक्षणाची व्याख्या म्हणजे पांढऱ्या कागदावरची काळी अक्षरे काळ्या फळ्यावर नेऊन पांढरी करणे म्हणजे शिक्षण नव्हे. पांढऱ्या कागदावरची काळी अक्षरे काळ्या फळ्यावर नेऊन पांढरी करणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर ज्या शिक्षणातून जीवनातील खरे खोटे कळते, संघर्षासाठी बळ मिळते, तेच खरे शिक्षण असे सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याही आज जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपलं मरण तलवारीच्या पात्यावर आणि भाल्याच्या टोकावर घेऊन भारतातील पूर्वेकडील कटक ते पाकिस्तान अफगाणिस्तानच्या सीमेवर असलेल्या अटकपर्यंत महाराजांनी निर्माण केलेले हेच स्वराज्य त्याच तडफेने विस्तारण्याचं कार्य ज्यांच्या हातून झालं ते माळवा प्रांताचे पहिले मराठा सुभेदार आणि होळकरशाहीचे असलेले संस्थापक श्रीमंत मल्हारराव होळकर की ज्यांची जयंती आपण या ठिकाणी फार मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. अशा या कार्यक्रमाचं सन्माननीय मंच, ज्या मंचावर ज्या पद्धतीनं आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे, अगदी त्याच पद्धतीनं आमची दुसरी आमचं दुसरं असलेलं दैवत म्हणजे होळकर राजवंशाची गादी आणि या होळकर राजवंशाच्या गादीचे वारसदार असलेले महाराज यशवंतराजे होळकर त्यांच्यासहित या मंचावर उपस्थित असलेली सर्व मराठेशाहीचे सरदाराचे वंशज. खरं तर मी समाधान बागल साहेबांनी आणि राजोळे साहेबांनी शिवाय निंबाळकर साहेबांनी आज कुठला इतिहास केला आहे याची त्यांना सुद्धा कदाचित जाणीव नसेल. सतराव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अठराव्या शतकामध्ये याच हिंदवी स्वराज्याचे मराठा साम्राज्य झाले. ज्या मराठा साम्राज्य होण्यासाठी ज्या सरदारानं आपलं सर्वस्व वाहिलं त्या सरदाराच्या वंशजांना पुन्हा एकदा या पवित्र वास्तूसमोर जर कोणी एकत्र आणलं असेल तर ते समाधान बागल साहेब आणि राजोळे साहेबांनी एकत्र आणले. यांच्यासाठी एकदा आपण टाळ्यांचा गजर करूया. खरं तर ही मराठेशाही जर पुन्हा एकदा अशा पद्धतीने या महाराष्ट्राला प्रेरणादायी जर ठरली तर मला नाही वाटत पुन्हा एकदा दिल्लीचे तख्त दूर असेल. अहो, दिल्लीचे तख्तच काय, पूर्ण भारतीय उपखंड या महाराष्ट्राच्या मुठीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. असे सर्वचे सर्व मराठा वीरांचे वंशज या ठिकाणी या मंचावर आहेत. शिवाय या मंचाच्या समोर नाशिक जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम शिवमल्हार मावळ्यांना प्रथम मी मानाचा मुजरा करतो, मानाचा जय शिवराय करतो, मानाचा जय मल्हार करतो आणि आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या मल्हार जयंतीचं स्वागत करतो.
मित्र हो, तुम्हाला कदाचित कल्पना असेल की तुम्ही आम्ही आज ज्या भूमीमध्ये या ठिकाणी वावरत आहोत, बसलेलो आहोत, त्या भूमीला अठराव्या शतकातील एका महानायकाचा पदस्पर्श झाला आहे. त्या महानायकाच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. त्या महानायकाच्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही वास्तू आहे. त्याच महानायकाने ही उभा केलेली वास्तू आहे. या वास्तूला ज्या महानायकाचा सहवास मिळाला आहे त्याच महानायकाच्या पायाला तुमच्या चांदवड नगरीची माती लागून ती पाकिस्तान अफगाणिस्तानच्या सीमेवर असलेल्या अटक पेशावर पर्यंत गेली आहे. त्या ठिकाणी या मातीनं आपली धूळ झटकलेली आहे. होय, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेले हिंदवी स्वराज्याचे भगवे झेंडे अटकेपार याच महानायकाने फडकवलेले आहेत. मराठेशाहीतील सर्वात मोठी मोहीम या मोहिमेला मानलं जातं आणि या मोहिमेतील पराक्रमाला सर्वोच्च पराक्रम मानलं जातं, कारण अफगाणिस्तानातील पठाणांच्या ताब्यातील या मोहिमेत नुसता पंजाबच जिंकावा लागला असे नाही, तर पंजाबच्या पलीकडे असलेला अख्खाची अख्खा पाकिस्तान या मोहिमेमध्ये या मराठ्यानं, या महानायकानं जिंकला. एवढा मोठा पराक्रम या महानायकाकडून झाला, या मोहिमेमध्ये झाला. मात्र तुमचं आमचं दुर्दैव असं आहे की ना या मोहिमेचा इतिहास आम्हाला माहीत झाला, ना या महानायकाचा इतिहास आम्हाला माहीत झाला, ना यावर जास्त लिहिलं गेलं, ना जास्त यावर जास्त वाचलं गेलं, ना यावर जास्त सांगितलं गेलं, ना यावर जास्त बोललं गेलं. म्हणूनच की काय महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व, आज मी काही आचारसंहितेच्या कारणामुळे त्यांचा उल्लेख या ठिकाणी करू शकत नाही, परंतु हे राजकीय व्यक्तिमत्व एका मंचावरून या मोहिमेच्या अंगाने बोलले. खूप वर्षापासूनची गोष्ट आहे. मला एक प्रश्न पडला होता, मराठ्यांनी अटकेपार झेंडे फडकवले, मराठ्यांनी अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय केलं? तर आता जिकडे पाकिस्तान आहे तिकडे पाकिस्तान अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर अटक नावाचा किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती मराठ्यांनी भगवा फडकवला. मराठे तिथपर्यंत तिथपर्यंत पोहोचले. एवढा मोठा आमचा इतिहास. मात्र तुमचा आमचं दुर्दैव असं आहे की आमच्या मुलाबाळांना तो इतिहास नीट समजू शकला नाही. अशा प्रकारे त्या राजकीय व्यक्तिमत्वाचे स्पीचचे बोल होते. ज्याच्या अंगी इतिहासाचा किडा आहे त्यांना हे ऐकून बरं वाटलं, कौतुक वाटलं. अरे उशिरा का होईना तुम्ही अटकेच्या मोहिमेबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु खंत याची वाटली, मराठ्यांचे झे भगवे झेंडे अटकेपार नेमके कोणी फडकवले ह्याबद्दल मात्र तुम्ही अजिबात नाही सांगितले. परंतु ज्यावेळेस या मोहिमेच्या इतिहासाचा आम्ही अभ्यास करायला जाऊ त्यावेळेस इतिहासाच्या पानापानावर आणि त्या पानापानाच्या वळीवळीवर या महानायकाचं नाव तुम्हाला सापडेल. अगदी दूर कशाला, जवळचं सांगतो. महाराष्ट्र शासनाचं इयत्ता सातवीचं अधिकृत इतिहासाचं पुस्तक हाती घ्या, पान क्रमांक एकशे अठ्ठावीस वर जा, त्या ठिकाणी राष्ट्ररक्षक मराठी नावाचं प्रकरण काढा. त्या प्रकरणामध्ये मराठ्यांचा भगवा ध्वज अटकेपार फडकवला या मथळ्याखाली या मोहिमेचं थोडक्यात वर्णन दिलेलं आहे आणि या वर्णनात मराठ्यांचे भगवे झेंडे अटकेपार फडकविणाऱ्या दोन वीरांची नावं दिलेली आहेत. त्यापैकी एक असलेलं महत्त्वपूर्ण नाव म्हणजेच श्रीमंत मल्हारराव होळकर. आणखी एक दुसरं नाव आहे श्रीमंत रघुनाथ दादासाहेब पेशवे. रघुनाथ दादासाहेब पेशवे पराक्रमी होते, मुत्सद्दी होते, धोरणी होते, कल्पक होते, परंतु ही मोहीम त्यांची पहिली मोहीम होती. त्याच्या अगोदर एक कुंभेरीमध्ये अडकलेली होती. उत्तरेमधील मोहिमेमध्ये त्यांचा अनुभव कमी होता, म्हणून इतिहासकार शेजवलकर आणि इतिहासकार रियासतकार एका ठिकाणी नमूद करतात, या अटकेपारच्या मोहिमेमध्ये सर्व यश अपयशाची जबाबदारी कोणावर अवलंबून होती तर ती अनुभवी असलेल्या मल्हारराव होळकरावर अवलंबून होती. काल पंधरा वीस दिवसा एक महिनाभरापूर्वी श्रीपाल सबनीस साहेबांनी सुद्धा या अटकेच्या मोहिमेचं वर्णन करताना एका मंचावरून सांगितलं, रघुनाथ दादासाहेब पेशवे कुटुंबातील असल्यामुळे त्यांच्या या मोहिमेतील पराक्रमाला जेवढी प्रसिद्धी मिळाली त्या कैक पटीनं या मोहिमेमध्ये सिंहाचा वाटा असलेला आणि उत्तुंग पराक्रम असलेला सुभेदार मल्हारराव होळकरांच्या मात्र पराक्रमाची उपेक्षा झाली आणि ही उपेक्षा दूर करण्याचं काम आता तुमचं माझं आहे अशा प्रकारचं त्यांनी आव्हान केलं. तर मी या ठिकाणी हेच या ठिकाणी नमूद करू इच्छितो किंवा सत्य सांगू शकतो की उत्तर हिंदुस्थानातील रणभूमी, होय उत्तर हिंदुस्थानातील रणभूमी ते पाकिस्तान अफगाणिस्तानच्या सीमेवर असलेल्या रणभूमीपर्यंत एकही रणभूमी अशी सुटली नव्हती की ज्या रणभूमीवर श्रीमंत मल्हारराव होळकरांचा घोडा उधळला नव्हता.